मंडळी, आज आपण एक वाटी पोह्यांपासून मस्त चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत. नेहमी नेहमी कांदे पोहे खायचा सुद्धा कंटाळा येतो, तेव्हा त्याच पोह्यांपासून असा खमंग आणि चविष्ट नाश्ता नक्की बनवू शकता. सर्वात आधी आपण एक वाटी साधे जाडे पोहे एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. हे आपले नेहमीचे जे कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. पोहे आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. पोहे स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला हे पोहे गाळणीवरती पसरवून 5 ते 7 मिनिटे असेच ठेवायचे आहेत. यामुळे पोह्यातील पाणी गाळून निघेल आणि पोहे मऊसुद्धा होतील. तर 7 मिनिटे पोहे आपण असेच गाळणीवरती ठेवलेले, त्यातील सगळं पाणी निघून गेलंय आणि पोहे कोरडे झालेत. आता हे पोहे आपण मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. पोहे आपल्याला हाताने थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत. पोहे स्मॅश करून घेतल्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करूयात. कॉर्नफ्लोअर नसेल तर 2 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेत, ते ॲड केले. 1 कांदा बारीक कापून ॲड केला. 2 तिखट हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. इथे तुम्ही मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलाय. अर्धा चमचा चाट मसाला घेऊयात. चाट मसाला नसेल तर पाव चमचा धनाजिरा पावडर आणि पाव चमचा आमचूर पावडरचा वापर करू शकता. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतली ती ॲड केली. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं साहित्य हाताने चांगलं स्मॅश करून एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी पिठाचा मोठा गोळा बनवून घेतो तसंच हे साहित्य मिक्स करून गोळा बनवून घेऊयात. तर हे बघा, मी सगळं साहित्य मिक्स करून असा गोळा तयार करून घेतलाय. आता याचे आपण लहान लहान गोळे करून यांना टिक्कीसारखा आकार द्यायचा आहे. चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडा लहान गोळा घ्यायचा आणि त्याला ह्याप्रमाणे फ्लॅट करून टिक्कीसारखा आकार द्यायचा. सगळ्या मिश्रणाचे असेच लहान लहान गोळे बनवून घेऊयात. तर हे बघा, मी सगळ्या मिश्रणाचे लहान लहान गोळे बनवून घेतलेत. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. इथे सुद्धा तुम्ही कॉर्नफ्लोअरऐवजी तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. 1 चमचा मैदा घेऊयात आणि अर्धी वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे पाण्यामध्ये सगळं छान एकजीव करूयात. तर हे बघा, आपली कॉर्नफ्लोअर आणि मैद्याची स्लरी तयार झाली आहे. आता यामध्ये बनवलेल्या टिक्की बुडवून घेऊयात.
एक एक टिक्की स्लरीमध्ये बुडवून घ्यायची आणि त्यानंतर ब्रेडक्रम्समध्ये घोळवून घ्यायची. ब्रेडक्रम्सऐवजी रवासुद्धा वापरू शकता. रवा भाजून वगैरे घ्यायचा नाहीये, कच्चाच घ्यायचा आणि टिक्की रव्यामध्ये घोळवून घ्यायच्या. स्लरीमध्ये टिक्की बुडवून घेतल्यामुळे ब्रेडक्रम्स टिक्कीला चांगले चिकटतात. ब्रेडक्रम्स तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. ब्रेड तव्यावरती गरम करून घ्यायचे, कडक झाले की थोडे थंड करून मिक्सरला फिरवून बारीक ह्याप्रमाणे क्रम्स करून घ्यायचा. सगळ्या टिक्की आपण ह्याप्रमाणे करून घेऊयात. तर हे बघा, मी काही टिक्की तयार करून घेतल्यात. आता ह्या कशा फ्राय करायच्या ते पाहूयात. आपल्याला ह्या टिक्की भरपूर तेलात डीप फ्राय करून घ्यायच्या नाहीयेत, तर कमी तेलामध्ये आपण या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. पॅनमधलं तेल मीडियम गरम झाले, एक एक टिक्की तेलात सोडूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आपण या टिक्की मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत. साधारण 2.5 मिनिटांनी आपण ह्या परतून घेऊयात. हे बघा, खूप छान रंग आलाय. आपल्याला ह्या दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे फक्त एक टिप लक्षात ठेवा, टिक्की फ्राय करताना स्लो गॅसवरती फ्राय करायच्या नाहीयेत. स्लो गॅसवरती फ्राय केल्यावर तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपण या टिक्की फ्राय करून घेऊयात. तर आपण या पोहा टिक्की दोन्ही साईडने मस्त सोनेरी रंगात फ्राय करून घेतल्यात. आता यात तेल नितळून काढून घेऊयात आणि शिल्लक पोहा टिक्कीसुद्धा अशाच फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे सगळ्या पोहा टिक्की फ्राय करून घेतल्यात. ह्यांना तुम्ही पोहा टिक्की म्हणा किंवा पोहा कटलेटसुद्धा म्हणू शकता. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असे हे पोहा कटलेट तयार होतात. संध्याकाळी चहासोबत खाण्यासाठी किंवा पार्टीसाठी स्नॅक्स म्हणून एकदम परफेक्ट असा पदार्थ आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.